नमस्कार मंडळी, आज आपण इथे कुरकुरीत आणि महाबळेश्वर स्पेशल कॉर्नभजी बघणार आहे. अगदी टेम्पटिंग आणि अगदी चवीला अप्रतिम लागतात. कांदा भजी, बटाटा भजी तर आपण नेहमी करतच असतो, तर या पावसाळ्यात काहीतरी नवीन खाऊन बघूया. कॉर्नभजी आणि तीही महाबळेश्वर स्पेशल कॉर्नभजी असतील तर मग काय मजाच मजा. चला तर मग आज आपण कॉर्नभजी करणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आणि त्याची कृती बघून घेऊया. अगदी चवीला अप्रतिम लागणारे कुरकुरीत असे कॉर्नभजी आज आपण बनवणार आहोत. बाहेर पाऊस पडत असताना संध्याकाळी जेव्हा चहा प्यायची वेळ असते त्यावेळी हे कॉर्नभजी तुम्ही करून नक्की ट्राय करा आणि तुम्ही खाऊन मला एकदा सांगा की तुम्हाला ही कॉर्नभजी कशी वाटली. अगदी बिगिनर्सही एकदम आरामात करू शकतील इतकी सोपी रेसिपी आहे आणि छान सुट्टीच्या दिवशी सगळे फॅमिली घरी असताना तुम्ही नक्की अशा पद्धतीचा बेत करून सगळे छान एन्जॉय करू शकता. अशा पद्धतीने आपली कॉर्नभजी खाण्यासाठी एकदम अप्रतिम होते. अगदी इझिली रेसिपी तयार होते. अगदी आपल्या घरच्या साहित्यात, कमीत कमी साहित्यात आपण ही रेसिपी बनवू शकतो. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने हे कॉर्नभजी करून बघा आणि छान खाऊन बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि पाहून घेऊया आपल्या छान कुरकुरीत खुसखुशीत अशा कॉर्न भजीसाठी लागणारं साहित्य आणि त्याची कृती. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे कॉर्नभजी बनवणार आहे. त्यासाठी बघा मी कॉर्न घेतलेत, एक वाटी कॉर्न घेतले होते. त्याला मी मिक्सरमध्ये फक्त थोडेसे ग्राइंड करून घेतलेत. खूप जास्त ग्राइंड करायचं नाहीये, अगदी पल्स मोडवर 1 ते 2 वेळा फिरवून घ्यायचे. बारीक चिरलेला कांदा आहे, खूप सारी कोथिंबीर आहे, बेसन आहे आणि बारीक चिरलेली मिरची आहे. चला तर एक मिक्सिंग बाउल घ्यायचं आहे आपल्याला, त्यामध्ये हे छान कॉर्न काढून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये जे आपण पल्स मोडवर 1 ते 2 वेळा फिरवून घ्यायचे आहेत, खूप जास्त पेस्ट करायची नाहीये. अशा पद्धतीने मी इथे कॉर्न काढून घेतलेले आहेत. मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. मी अशा पद्धतीने हे कॉर्न मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेत आणि तुम्ही बघू शकता अगदी आपल्याला खूप जास्त बारीक करून घ्यायचे नाहीयेत. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक मोठ्या साईजचा कांदा जो बारीक चिरून घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. इथे मी 2 हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. तुम्हाला ज्या पद्धतीनं तिखट हवं असेल त्या पद्धतीनं तुम्ही मिरची घालू शकता. आणि लहान मुलं खाणार असतील तर कमी मिरची घातली तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे इथे आणि हळद घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद घालून घेते मी इथे. आणि आपल्याला इथे बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. लाल तिखट घातलं आहे, हे काश्मीरी लाल तिखट आहे. तुम्ही मिरची स्किप करून फक्त हे काश्मीरी लाल तिखट घालू शकता जर लहान मुलं खाणार असतील तर. खूप छान होतात, तरीही चवीमध्ये खूप जास्त फरक पडत नाही त्याने. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरेपूड घालून जिरे घालून घ्यायचे, सॉरी जिरे घालून घ्यायचे आपल्याला त्यामध्ये. इथे मी 1 चमचा जिरे घालून घेतलेला आहे. अगदी अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे.
आणि अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये धनेपूड घालून घ्यायचे. त्यानंतर मी याच्यामध्ये ओवा घालणार आहे. ओवा हातावर घेऊन क्रश करून घालायचा आहे आपल्याला, जेणेकरून त्याचा स्वाद अजून इन्हान्स होतो आणि छान अजून आपले भजी स्वादिष्ट होतील. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली, स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि हे सगळे जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला कॉर्नसोबत हे पूर्ण मसाले एकजीव करून घ्यायचेत आणि जर गरज असेल तर एखाद चमचा पाणी घालायचं आहे, अजिबात पाणी घालण्याची गरज लागत नाही. आणि इथे मी अगदी चिमूटभर सोडा घालून घेतला आहे. कॉर्नमध्ये स्वतःचं मॉइश्चर असतं, त्यामुळे जेवढं त्या कॉर्नच्या मॉइश्चरमध्ये भिजलं जाईल तेवढंच पीठ घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ते बेसन पीठ यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. अगदी लागलं तर एखाद चमचा पाणी आपल्याला वापरायचं आहे यामध्ये. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी इथे एकच चमचा पाणी घातलेला आहे आणि 1 ते 2 चमचा आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी यासाठी आपल्याला वापरायचं नाही आहे. 2 चमचे पाणी घालून पीठ अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पाण्याची गरजही लागत नाही, खूप कमी पाण्यात आपलं हे छान भिजवून होतं. त्यानंतर नेहमीप्रमाणे तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. कोणताही तळणीचा पदार्थ तळत असताना आपल्याला तेल छान कडकडीत गरम केलेल्या तेलातच तो तळायचा, त्यामुळे तो छान तळला जातो. अशा पद्धतीने तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. ही माझी लोखंडाची कढई आहे. कोणताही तळणीचा पदार्थ तळत असताना नेहमी लोखंडाची किंवा स्टीलची कढई वापरायची, अल्युमिनियमची कोणतंच भांडं वापरायचं नाही, नाहीतर अल्युमिनियमला तेलाचा थर बसतो आणि तो खूप जास्त लवकर निघतही नाही. अशा पद्धतीने भजी मी सोडून घेतलेले आहेत. जेवढ्या आकाराचे, जशा पद्धतीने तुम्हाला भजी हवे असतील तेवढ्या आकाराची तुम्ही भजी घालून घेऊ शकता. गॅस मंद आचेवर ठेवण्याची अजिबात गरज नाही. मीडियम हाय फ्लेमवर मी इथे भजी तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता 1 ते 2 मिनिटात आपले भजी छान तळायला लागलेले आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही हे कॉर्नभजी तळण्यासाठी. अगदी 2 ते 3 मिनिटात आपले छान कुरकुरीत असे खरपूस भजी तळले जातात. तुम्ही बघू शकता 2 मिनिटानंतर आपले भजी छान रंग त्यांचा बदललेला आहे. आता एक अर्धा मिनिट आपण अजून यांना तळून घेऊया, त्यानंतर आपण हे भजी काढून घ्यायचेत. तुम्ही बघू शकता एक 2 ते 3 मिनिटानंतर आपले भजी छान कुरकुरीत आणि खरपूस तळले गेलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला आता हे भजी काढून घ्यायचे आहेत. रंग एकदम अप्रतिम दिसतोय आणि एकदम दिसतानाच छान कुरकुरीत खुसखुशीत झालेले दिसत आहेत. अशा पद्धतीने मी आता हे भजी काढून घेते आणि सेम याच पद्धतीने तुम्हाला दुसरी बॅचही तळून दाखवते. इथे मी हे भजी काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्याच तेलामध्ये आपल्याला छान मस्त भजी घालून घ्यायचे आहेत. दुसरी बॅचही सेम याच पद्धतीने तळून घ्यायची आहे. तुम्ही संध्याकाळच्या वेळेला चहा पिण्याच्या वेळेला हे भजी आरामात करू शकता. अगदी इझी आहेत, खूप जास्त वेळ लागत नाही, खूप प्रिपरेशन लागत नाही. अगदी इझिली 15 मिनिटात तुम्ही चहाबरोबर खाण्यासाठी हे भजी गरमागरम भजी तयार करू शकता. तुम्ही पाहू शकता दुसरी बॅचही आपली छान खरपूस तळून झालेली आहे. आता हे भजीही आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे भजी काढून घ्यायचे. अजिबात तेलकट होत नाहीत आणि कॉर्नही आतले छान टमटमीत फुगतात, एकदम छान चवीलाही अप्रतिम लागतात. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने हे कॉर्नभजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि तुम्हाला हे कॉर्नभजी करून पाहिल्यानंतर याची टेस्ट कशी वाटली ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरायचं नाही आहे. चला तर मग रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला ही आपली छान कुरकुरीत खुसखुशीत असे महाबळेश्वर स्पेशल कॉर्नभजीची रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishreerecipes चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे आणि शेजारचं बेल आयकॉन दाबायचं आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि चमचमीत रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला त्या नवनवीन रेसिपीज ट्राय करून बघता येतील. चला तर मग आपली महाबळेश्वर स्पेशल कॉर्नभजी रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि हो, एक मस्त कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. Thank you.